ऑगस्ट महिना आता जवळपास संपलेला आहे आणि आपण बघतोय 2 ते 3 दिवसांमध्ये सप्टेंबर महिना येणार आहे, गणेशोत्सव येणार आहे आणि गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कधी पडणार, मोठ्या प्रमाणात पावसाची प्रतीक्षा सगळ्यांना असते. गेल्या आठवड्याभरात आपण जर बघितलं तर मुंबई असेल, कोकण असेल, या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस झाला, पण त्यासोबतच मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल या ठिकाणी जे आहे उत्तर महाराष्ट्र असेल इथे सुद्धा मध्यम स्वरूपाचा का होईना पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आता कुठेतरी आपण बघतोय ऑगस्ट महिन्याच्या शेवटाकडे आपण येत असताना पाऊस ओसरतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पण हवामान विभागानं कुठल्या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा दिलेला आहे, कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट दिलेले आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सॅटेलाइट इमेज पाहूयात, त्या इमेजच्या माध्यमातून आजची परिस्थिती काय आहे हे लक्षात घेऊयात. हा महाराष्ट्र आहे आणि आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आता पाऊस जे आहे ते ओसरतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सगळे जे वारे आहेत, चक्राकार जे वारे आहेत ते आपल्याला वरच्या दिशेने पाहायला मिळत आहे. गुजरात, अहमदाबाद या सगळ्या दिशेला हा जो पाऊस आहे तो सरकलेला आहे. महाराष्ट्राच्या वरच्या दिशेला पाऊस सरकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला कमी प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जे आहे ते आपल्याला पावसाची तीव्रता महाराष्ट्रामध्ये कमी झालेली पाहायला मिळतीये. हवामान विभागानं यावरून काय अंदाज दिला आहे, काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबईसाठी काय इशारा दिलेला आहे तर पुढील 24 तासांसाठी मुंबई आणि तसेच उपनगरांमध्ये स्थानिक अंदाज देण्यात आलेला आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होईल असा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर यावरून कोकणात चांगला पाऊस होणार आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होणार आहे असं हवामान विभागाने सांगितलंय. यानंतर आता जिल्हानिहाय कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत मॅप वाईज आपण पाहणार आहोत. आजच्या दिवसामध्ये काय अलर्ट दिलेले होते आपण इथे जर बघितलं तर 28 तारखेचा अंदाज आहे. पुणे आणि सातारामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. रेड अलर्ट कुठेच नाहीये. एकूणच आपल्याला हे चित्र दिसतंय की आता पाऊस जो आहे तो ओसरत आहे. सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. पावसाचा कुठलाही धोका नाहीये. कोकणाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणामध्ये होणार आहे. कोल्हापूरला सुद्धा येलो अलर्ट आहे. बाकी सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं तर हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. आजच्या दिवसामध्ये जर आपण बघितलं तर तितका पाऊस पडलेला नाहीये, हेच चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. 29 तारखेचा अंदाज पाहणार आहोत. उद्या कशा प्रकारचा पाऊस असणार आहे. उद्या जर आपण बघितलं तर कुठेतरी आता येलो अलर्ट आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. चांगल्या प्रकारचा जोरदार पाऊस होणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अहमदनगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, जळगाव या सगळ्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं नाशिक, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे आणि हा अर्धा मराठवाड्याचा सगळा भाग आहे या ठिकाणी किंवा विदर्भाचा अर्धा भाग असेल या सगळ्या ठिकाणी जे आहे ते हलक्या पावसाच्या सरी आहेत, तिथे पावसाचा कुठलाही धोका नाहीये. यानंतर आता पुढच्या दिवसांचा म्हणजेच 30 आणि 31 तारखेचा काय अंदाज आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इथेही जर आपण बघितलं तर 31 तारखेला अख्ख्या विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस तिथे आहे. 30 तारखेला जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे. बाकी आपल्याला मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस पाहायला मिळतोय, म्हणजेच येलो अलर्ट तिथे देण्यात आलेला आहे. 30 तारखेला जर आपण बघितलं तर तिथे उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी हलक्या पावसाच्या सरी असल्या तरी बाकी सगळ्या ठिकाणी पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड या सगळ्या ठिकाणी किंवा विदर्भाचा अर्धा भाग आहे या ठिकाणी 30 तारखेला आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. 31 तारखेला सुद्धा आपल्याला हेच चित्र पाहायला मिळतंय, फक्त नाशिक, पालघर, ठाणे, अहमदनगर, औरंगाबाद, धुळे या ठिकाणी, नंदुरबार या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. 3 ते 4 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज आपण पाहिला आणि यावरून आपल्याला असंच दिसतंय की आता पाऊस कुठेतरी ओसरत आहे, पण सप्टेंबर महिन्यामध्ये हा पाऊस पुन्हा एकदा जोर धरू शकतो, पावसाची तीव्रता जी आहे ती पुन्हा एकदा वाढू शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोकणामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस आहे, पण त्यासोबतच जर आपण बघितलं विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या ठिकाणी पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस विश्रांती घेणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या भागामध्ये आता कशा प्रकारे परिस्थिती आहे, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस आहे, तिथे काय वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहायचे जर तुम्हाला असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.